हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे सगळ्यांना. मी पण एकदम मजेतच आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग करण्याचा कारण म्हणजे असा हा की आता आम्ही जो इथं राहत होतो तो रूम सोडून चाललेलो आहोत आणि कशामुळे काय झालं अचानक सगळं काही तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर ज्यांनी माझ्या ब्लॉगवर नवीन असाल ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करून घ्या, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसत जाईल. तर चला मी तुम्हाला सगळ्यांचं सांगणे की एकदम अचानक काय झालं, आम्ही रूम सोडून चाललो नाहून. कालपर्यंत सगळं काही बरं होतं, मग आज काय झालं, आज सकाळी काय झालं, रात्री काय झालं, हे सगळं काही प्रश्न माझा पण मनात होता. मला जेव्हा माझ्या मिस्टरांनी सांगितलं होतं की आम्ही इथून चाललेलो आहोत म्हणून, तर नक्की तुम्ही पूर्ण एंडिंगपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला कळेलच की आम्ही कशामुळे रूम सोडून चाललेलो आहोत. तर तर मी तुम्हा सर्वांना सांगते, ब्लॉगमध्ये तुम्ही राहा शेवटपर्यंत. तर चला मग पूर्ण कंटिन्यू करूया ब्लॉग. तर लवकर लवकर स्वयंपाक करून मला सामान पण पॅकिंग करायची होती. तर सकाळचा ती स्वयंपाक करणं तयार चालू होता, कारण मला आज करायचं होतं भात, भाजी, पोळी आणि टमाटरची चटणी करायची होती. काही जास्त करायचं नव्हतं कारण सामान पण पॅक करायला वेळ लागणार होते. तर लवकर लवकर स्वयंपाकाचं आवरलं, आंघोळ पाणी केलं. मी नव्हती का आले आंघोळ, रुद्रचे आंघोळ पाणी करून दिले आणि त्याला झोपी घातलं. मग अशा प्रकारे आता माझ्या मिस्टरचे जे कंपनीमध्ये पेमेंटचं थोडंसं घपला झालेलं होता, त्यामुळे माझे मिस्टर म्हणाले की माझे तीस हजार रुपये गेले. तर बघू शकता फायनली अर्धापेक्षा जास्त सामान माझं ठेवून झालेलं आहे. खूप जास्त सामान होता. तर हे बघा इकडं पूर्ण सामान ठेवून झालेलं आहे आमचं. खूप जास्त सामान होतं. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. अर्धापेक्षा जास्त पूर्ण सामान माझं भरून झालेलं आहे. हे बघा इकडे पण बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हे इकडे एवढे आहेत. दिवाण पण खाली झालेलं आहे, खोलाचं आहे दिवाण अजून. आणि हे गादी एक ठेवायची, एक गाडीमध्ये ठेवायची आहे. इकडे पण अलमारी पण पूर्ण खाली झालेली आहे. सामान हे सगळं बघू शकता. इकडे बॅगेत ठेवलेलं आहे, टी व्ही पण. हे इथं जे किराणा सामान होते ते हे दोन बाल्टीत आलेलं आहे. आणि इथं भांडे वगैरे जे आहेत ते सगळे इथं तांदूळ होते ते घरचे ते. आणि आता सध्या ते जेवणाचं सामान तिथं ठेवलेलं आहे, बाकी सगळं काढून झालेलं आहे. बघू शकता. आता फक्त देवघरचे जे सामान आहे ते सगळं काही उचल वाचल करावं लागते. तर खूप अशी मेहनत झालेली आहे. बघू शकता वरतून हा काढला की इथं फ्रीज ठेवायला होते. माझ्यामध्ये जे जे कामं झाले ते मी पूर्ण केले. आता रुद्राचे पप्पाचे जे कामं होते ते करत होते त्यांचे त्यांचे, कारण रो दिवाण वगैरे खोलणं मला ना नव्हतं जमत. तर ते म्हटले मी दिवाण वगैरे खोलून देते. जेही मोठे मोठे सामान होते ते त्यांना सगळं काही ॲडजस्ट करून खोलून टाकलेले होते. आणि हे आता आमची रूम पूर्ण खाली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. फक्त तो नाही काढलेला आहे, तो राहू दे म्हटलं त्यांना, घरमालकांना कामी येते. इथं पण झालेलं आहे. मी स्वयंपाक करून ठेवलेले होते, बघू शकता. इथे भात आहे, इथं भाजी आहे, इथं रुद्रची खिचडी ठेवलेली आहे आणि इथं आहे दह्याची ताक. तर अशा प्रकारे पूर्ण किचन ओटा मी साफ करून दिली, फरशी पण पुसून दिलेली आहे. इथं पाणी आहे प्यायचं, हे समोर निघताना गाडीमध्ये ठेवायची आहे कॅन पाण्याची. बघू शकता पूर्ण घर खाली झालेलं आहे. तर चांगलं काही वाटत नाही आहे मला, एकदम वेगळंच वाटत आहे, पण काय करावं, आपल्याला जावं लागेल सोडून. हे बघा आता वाजलेले आहेत, आता दहा वाजलेले, दहा वाजून दहा वाजेपर्यंत पुरलं आपल्याला पूर्ण कामं, तुम्ही बघू शकता.